नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Span pump या पंपाबद्दल माहिती पाहणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत की स्पॅन पंपाची निवड केल्यानंतर कंट्रोलर कशा प्रकारचे येते, त्यासोबतच ज्या काय पाट्या येतात ह्या किती येतात, स्ट्रक्चर कसे येते, पाटीची कॅपॅसिटी किती असते, ही जे काही शेतकऱ्याला आवश्यक ही माहिती आहे ही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण सध्या ज्या साईटवरती आलेलो होतो हा आपला मागचा जो काय पंप आहे हा स्पॅनचा पंप आहे. तर आपण या पंपचीच माहिती बघणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता हा जो काही स्पॅनचा पंप आहे हा कुसुम योजनेअंतर्गत मिळालेला पंप आहे. सुरुवातीला जे काही पंप मिळत होते याची पाट्याची कॅपॅसिटी कमी होती, त्याच्यामुळे सुरुवातीला तीन एच पी पंपसाठी नऊ पाट्याचा सेट हा शेतकऱ्याला मिळत होता. हा तोच सेट आहे. वरती आपण पाहू शकता पाच पाट्या व खाली चार पाट्या आहेत. हे एकूण नऊ पाट्याचा सेट आहे. आपण त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कंट्रोलर दाखवायचे झाले तर तुम्ही पाहू शकता इथे कंट्रोलर प्लुटो सोलार कंट्रोलर आहे, त्याच्यावरती स्पॅनची ब्रँडिंगसुद्धा आहे. व त्यासोबतच जर स्ट्रक्चर पाहायचे म्हणले, स्ट्रक्चरची जर तुम्हाला जाडी व स्ट्रक्चरचे मजबूत किती आहे हे तुम्ही देखील पाहू शकता. चांगल्या प्रकारे स्ट्रक्चरची मजबूती आहे, जाडी देखील या स्ट्रक्चरची चांगली आहे. आता यामध्ये ज्या काही सोलार प्लेट आहेत हे आपण पाहू शकता. I C E India या कंपनीच्या प्लेट, सोलारच्या प्लेट हे स्पॅनसाठी वापरल्या जातात. आता यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता की तीनशे पस्तीसची कॅपॅसिटीची मॅक्झिमम पॉवर तीनशे पस्तीसची एक पाटी या पंपसाठी आपल्याला मिळते. तीनशे पस्तीसच्या एकूण नऊ पाट्या या सोलारवरती बसवलेल्या आहेत. अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर आहे. आपण स्ट्रक्चर देखील पाहू शकता, फिटिंग देखील एकदम व्यवस्थित केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, राहिलं पाणी, तुम्हाला पाणी देखील दाखवतो. शेतकरी मित्रांनो, सोलार पंपपासून म्हणजेच विहिरीपासून जे काही पाणी आहे हे जवळपास दोनशे छड्याच्या अंतरावर हे पाणी निघते. ते पाणी देखील आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. पाणी आपल्याला शॉर्टमध्ये दाखवलेले आहे, कारण पंपपासून जवळपास दोनशे नळ्याच्या अंतरावर पाणी आहे. दोनशे नळ्याची पाईपलाईन शेतकऱ्यांनी सोलारपासून नेलेली आहे. तरी देखील आपण दोनशे नळ्या इतक्या लांब असताना देखील आपण पाण्याची स्पीड स्पॅनची पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.